हाय, मी नीलम. आमचं मैत्रीचे मुक्तांगण ग्रुप याच्याबद्दल आपण आत्तापर्यंत बरेच व्हिडिओ पाहिलेले आहेतच. आणि आत्ता परवाच आम्ही एक धमाल म्हणून आमच्या सगळ्या आजींचं संमेलन किंवा आजींचं gathering केलं आणि त्याच्यामध्ये खूप काही गोष्टी आम्ही केल्या. तर त्याच्यातील एक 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 वन बाय वन मी व्हिडिओ आपल्या सर्वांसाठी सादर करणारच आहे. तर त्यातील मी आता वऱ्हाड निघाले लंडनला हा माझा स्वतःचा, आणि आम्ही एक तिसरी घंटा म्हणून एक नाटिका मी बसवली होती. तर ते दोन्ही तर मी व्हिडिओ शेअर करतेच आहे. त्याचबरोबर सध्याच्या युगातील सासू आणि सुना यांच्यावर एक सुंदर भारूड काळे या मॅडमनी बसवलेलं आहे, तर ते मी आपणासमोर सादर करीत आहे. त्याची मजा घ्या. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा.
तर मला पाच सुना आहेत. किती? पाच आहेत. ऑलरेडी मला दोन आहेत, पण भारूडमध्ये पाच आहेत. आणि आजच्या जमान्यामध्ये काय झालंय, एक तर लग्न जमत नाही, ती टिकत नाही आणि हे सगळं चाललेलं आहे. पण मला पाच सुना मी करून आणलेल्या आहेत आणि त्या माझ्याशी काय संवाद साधतात. आणि दुसरी गोष्ट, पाणी टंचाई आहे आणि मग ह्या सुनाने डोकं काय लढवलं, आता पाणी टंचाई चालूच आहे, पाणी पण नाहीये, मग सासूला कशाला पाणी द्यायचं, एवढं आपलं पाणी वाचेल. मग त्या पाणी तिला देणार आहेत की नाही ते आपण बघणार आहोत आणि मग आम्ही भारूड सादर करणार आहोत. मला पाच पाच सुना, मला पाणी देईना पुन्हा. मला पाच पाच सुना, मला पाणी देईना पुन्हा. मला पाच पाच सुना, मला पाणी देई पुन्हा. हो, मला किती सुना? पाच. माझी पहिली सून, हिचं नाव आहे गंगा. माझी पहिली सून, हिचं नाव आहे गंगा. बघा किती छान नाव आहे हिचं. मी माझी पहिली सून, हिचं नाव आहे गंगा. पण ती काय म्हणते? सासूबाई, सासूबाई, तुम्ही मला काहीतरी चांगलं सांगा. सून काय म्हणते मला या जमान्यामध्ये? सासूबाई, सासूबाई, मला तुम्ही काहीतरी चांगलं सांगा. त्याचं कारण तुम्हाला माहितीये का? अहो, ती माझ्या भावाचीच मुलगी आहे, म्हणून म्हणते, मला पाच पाच सुना, मी पाणी मागू कुणा. मला पाच पाच सुना, मी पाणी मागू कुणा. मला पाच पाच सुना, मी पाणी मागू कुणा. हो, झाली पहिली सून. गंगा नाव. पाणी काय सांगितलं? काहीतरी चांगलं सांगा. पहिली तर सून चांगली भेटली, देवाचे आभारच आहे.
आता दुसरी सून, आता दुसरी दुसरी, मग आता काय करायचं, तर काय करूया असं विचार केला. मग मला दुसरी सून चालून आली. तर तिचं नाव काय आहे? जमुना. गंगा आणि जमुना, यमुना, यमुना. ठीक आहे. मग लग्न झालं, सगळं झालं, सून घरामध्ये आली. पण काय तुम्हाला सांगायचं, नवल सांगायचं म्हणजे असं, आजकालच्या मुली काय सासूला विचारत नाही. कुणी गैरसमज करून घेऊ नका. 10त एखादी असते, पण 10 चांगल्या असतात. <laughs> तिचं नाव आहे यमुना. पण तुम्हाला काय सांगायचं, तिचं माझं घरात अजिबात जमेना. काय करायचं, नाव फक्त यमुना आणि घरात अजिबात जमेना. म्हणून म्हणते, मला पाच पाच सुना, मी पाणी मागू कुणा. मला पाच पाच सुना, मी पाणी मागू कुणा. मला पाच पाच सुना, मी पाणी मागू कुणा. झालं, दोन लग्न झाली, दोन सुना आल्या. आता तिसरी. अशी काळजीत बसले होते. पाच पोर जन्माला घातली, दोनांची लग्न व्हायला पाहिजे, सुना यायला पाहिजे, काय करायचं आता? मी काळजीत बसले. मग ती माझी मैत्रीण आली. मग का हो काळवीनी, आणि तुम्हाला एवढी का काळजी? अशी उभी राहिली. मग काय गो, तुमचा चेहरा का पडलाय आज, तुम्हाला एवढी कसली काळजी लागली आहे? मग तू कशाला आली सांग, माझं राहू दे बाई, हे घरचं रडकाने काय संपायचं नाही. तसं नाही हो, मी तिकडे रामेश्वरला चालली आहे आणि आता मुक्तांगणला पण मी येणार नाही आणि भजनाला पण येणार नाही, तर तुम्हाला निरोप सांगायचा म्हणून मी आले तुमच्याकडे. मग असं म्हणतीस काय, ठीक आहे. मग का तुम्हाला काय, तुमचं तर मला कारण सांगा, तुम्हाला काय एवढी काळजी आहे? तर नाही ग, तर मुलाचं लग्नाचं बघायला लागले तिसऱ्या, कसं काय ते जमते की नाही, तर काळजी वाटते मला. काय काळजी करू नका, मी चालले तिकडे रामेश्वरला आणि तिकडे एखादी मुलगी बघू का मी तुमच्या मुलासाठी, काय हरकत नाही, बघा म्हटली. मग बघते म्हणाली. मग ती गेली तिकडे, गेली आणि तिने एक मुलगी बघितली. मग तिने काय केलं, फोन केला, काळवीनी काळवीनी, एक मुलगी खूप सुंदर आहे आणि तुमच्या मुलाला अगदी शोभण्यासारखी आहे. आणि ठीक आहे म्हटलं. मग सोयरीक जमली आणि सून घरामध्ये आली. आली तर तिचं नाव काय आहे? तिसऱ्या सुनेचं नाव आहे काशी. काय? माझ्या तिसऱ्या सुनेचं नाव आहे काशी. माझ्या तिसऱ्या सुनेचं नाव आहे काशी. पण काय सांगू, माझं कर्म आडवं आलं की मला सकाळ संध्याकाळ ठेवते उपाशी. काय करायचं सांगा? नाव काशी, सासूला सकाळ संध्याकाळ ठेवते उपाशी. मग काय उभं पासून असून सासू मात्र उपाशी. म्हणून म्हणते, मला पाच पाच सुना, मी पाणी मागू कुणा. मला पाच पाच सुना, मी पाणी मागू कुणा. मला पाच पाच सुना, मी पाणी मागू कुणा. हो, झालं. तीन सुना तर आल्या, पण सासू काय झाली, कायमची घरामध्ये उपाशी.
मग आता आमचं दोघांचं बोलणं झालं, माझ्या मिस्टरांचं माझं. आता तीन ते लग्न पार पडली, आता चौथं. ठीक आहे म्हटलं. हे काय म्हणले मला, अगं तू तर त्या भानगडीत पडू नकोस, ती काशी नको, रांगोळी काय नको, तू इथे कुठे ती बघ. ठीक आहे, मग ठीक आहे म्हटलं, ठरलं आमचं. मग म्हटलं काशी नको, रामेश्वर नको, मुंबई नको, पुणा नको, कुठल्याच नको, पण बघूया आता कोल्हापूरमध्ये बघूया. मग ठीक आहे म्हणलं, आपल्याला जायला यायला बरं, तिला पण यायला झालं बरं, सगळं झालं. मग ठीक आहे म्हटलं, मग जमलं. चौथं लग्न जमलं बरं का, जमलं. आणि मग आता काय करायचं, लग्न तरी आता जमलं, केलं तरी आपल्याला पाहिजे. मग ठीक आहे म्हटलं. मग ह्या मुक्तांगणमधल्या मैत्रिणी होत्या, माझ्या भजनातल्या मैत्रिणी होत्या, त्या मला सारखं विचारायच्या, का हो अजून लग्न जमलं नाही, अजून लग्न जमलं नाही ग, कोल्हापुरातली मुलगी बघणार आहे आणि लग्न जमते आता, का तुम्ही काळजी करू नका. ठीक आहे. माझी चौथी सून, तिचं नाव आहे जमुना. माझी चौथी सून, तिचं नाव आहे जमुना. काय बघा, 1 2 3 4 सुना आल्या, तिचं नाव आहे जमुना. पण तुम्हाला काय सांगू, हा माझी चौथी सून तिकडच्या आरतीनगरची, तिकडची करून आणली हो. तिचं काय घरामध्ये पाऊल काय करायचं, 4 सुना आल्या, एक पाणी देईना, एक जेवण देईना, एका तिच्या घरात.